नमस्कार, Youth Media Marathi आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पाहतोय की मुकुंदनगरमध्ये शम्स खान हे जायंट किलर ठरलेले आहेत. सुरुवातीला जे निकाल आले होते त्याच्यामध्ये समद खान हे 5 मतांनी विजयी होताना दिसत होते. मात्र फेर मोजणीमध्ये या ठिकाणी शम्स खान यांना 125 मतांची या ठिकाणी लीड मिळालेली दिसते आणि त्यात ते विजयी झालेले आहेत. या ठिकाणी आपण शम्स खान यांच्या ऑफिस बाहेर आहोत आणि मोठा जल्लोषाचं वातावरण या ठिकाणी. काही युवकांशी आपण बोलूयात. काय कसं पाहता आज मुकुंदनगरमध्ये शम्स खान हे जायंट किलर ठरलेले आहेत?
जायंट किलर तर झाले शम्स खान. आता तर आमचे मेंबर निवडून आलेले आहेत, इकडे तर येणार आहे. विजयाचे जल्लोष तर खूप होणार आहे. मेंबर फक्त येण्याची आम्ही वाट पाहू राहिलेली आहे. आता सगळे पोरं फक्त मेंबरची वाट पाहणार आहे. आमचं जे मेंबर आलेले आहे आम्हाला नक्की निष्ठा आहे. आम्ही तर मनापासून मनापासून लय लय म्हणजे लय खुश आहे. म्हणजे आम्ही असं केलंय, मोठमोठे गार केले गंमत मध्ये. लय मनापासून आभार आहे सगळ्यांचा, ज्यांनी ज्यांनी आम्हाला आमच्या मेंबरला जिंकून आणले त्यांचा मनापासून आभार आहे.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो मोठा जल्लोषाचं वातावरण या ठिकाणी पाहायला मिळतोय. युवक मोठ्या आनंदाने या ठिकाणी आनंदोत्सव साजरा करताना आपल्याला दिसत आहेत.